जगात ज्या गोष्टीला अशक्य मानलं जातं ती गोष्ट सहज शक्य करून दाखवणं. विचार करा, ही शक्ती कुठून येत असेल? हे कोणत्या तरी व्रताचं फळ आहे का? आज आपल्याकडे चर्चेसाठी आलेला स्रोत याच एका मूलभूत शक्तीबद्दल सांगतो आणि याच्या मुळाशी काहीतरी खूप रंजक आहे.
हो, आज आपण 4 जानेवारी 2026च्या अव्यक्त बापदादांच्या मुरलीतील काही महत्त्वाच्या विचारांवर चर्चा करणार आहोत. याचा जो मूळ विचार आहे तो म्हणजे पवित्रता. पण पवित्रता म्हणजे फक्त एक चांगली सवय किंवा काय म्हणतात त्याला धार्मिक नियम नाही. तर ती एक अशी शक्ती आहे जी आपलं आयुष्य बदलू शकते आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आतून आनंदी बनवू शकते. याला वैयक्तिक परिवर्तनाचा आणि अतींद्रिय सुखाचा मूळ पाया म्हटला आहे.
बरोबर. आणि आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या पवित्रतेच्या संकल्पनेमागे असलेलं मानसशास्त्र समजून घ्यायचं आणि यात सांगितलेली फुलस्टॉपसारखी मानसिक तंत्र प्रत्यक्षात कशी काम करतात हेही पाहायचं. चला तर मग या विचारांच्या खोलात जाऊया.
नक्कीच.
सुरुवातीलाच यात म्हटलं आहे की पवित्रतेचं व्रत म्हणजे वृत्तीचं परिवर्तन. हा शब्द खूप मोठा वाटतो. याचा नेमका अर्थ काय आहे? कारण व्रत म्हटलं की लोकांना बंधनं आठवतात.
खूप चांगला मुद्दा आहे. इथे व्रत या शब्दाचा अर्थ बंधनाऐवजी संकल्प असा आहे आणि वृत्तीचं परिवर्तन म्हणजे दृष्टिकोन बदलणं.
दृष्टिकोन बदलणं.
हो. स्रोत सांगतो की आम्ही सर्व भाऊ-भाऊ आहोत हा एकच संकल्प आपल्या वृत्तीमध्ये क्रांती घडवू शकतो. हे फक्त ब्रह्मचर्यापुरतं मर्यादित नाही. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीकडे लिंग, धर्म, जात किंवा नात्याच्या पलीकडे जाऊन एक आत्मा म्हणून बघतो, तेव्हा आपल्या वागण्यात आणि विचारांमध्ये आपोआप एक शुद्धता येते. हा एक मानसिक बदल आहे.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची माइंडसेट शिफ्ट आहे, बरोबर ना? पण स्रोत म्हणतो की ही पवित्रता फक्त विचारांपुरती मर्यादित नाही, ती स्वप्नांमध्येही असली पाहिजे. ही कल्पनाच खूप आव्हानात्मक वाटते. म्हणजे ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रणच नाही, तिथेही शुद्धता राखायची अपेक्षा आहे, हे कसं शक्य आहे?
हेच तर बरं का या विचारांमधलं सगळ्यात खोल रहस्य आहे. मानसशास्त्रानुसार आपली स्वप्न ही आपल्या दिवसभरातील विचारांचं आणि भावनांचे प्रतिबिंब असतात. जर दिवसभर आपलं मन शुद्ध आणि सकारात्मक विचारांमध्ये असेल, तर त्याचा परिणाम आपल्या स्वप्नांवरही होतो. म्हणूनच ही पवित्रता मन, वचन, कर्म, संबंध, संपर्क आणि स्वप्न या पाचही स्तरांवर आणायला सांगितली आहे.
म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूमध्ये.
अगदी. याचाच अर्थ आपल्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूमध्ये शुद्धता आणणं.
म्हणजे ही एक संपूर्ण जीवनशैली आहे. पण मला एक प्रश्न पडतो, अनेकदा व्रत किंवा नियम पाळताना लोकांना ते एक ओझं वाटतं. मग यातून आनंद कसा मिळू शकतो? स्रोत याबद्दल काय सांगतो?
खूप चांगला प्रश्न आहे. स्रोतानुसार हा आनंद नियम पालनाचा नाही, तर त्यातून मिळणाऱ्या आंतरिक स्वातंत्र्याचा आहे. जेव्हा मन व्यर्थ विचारांपासून मुक्त होतं, तेव्हा जो हलकेपणा येतो तोच खरा आनंद आहे.
अच्छा, म्हणजे हे बंधन नाही तर बंधनातून मुक्ती आहे.
अगदी.
आणि म्हणूनच पवित्र आत्म्याला तीन विशेष वरदानं मिळतात असं म्हटलं आहे.
हो, कोणती आहेत ती तीन वरदानं?
पहिलं वरदान आहे स्वतःकडून स्वतःला. म्हणजे जेव्हा आपण शुद्ध जीवन जगतो तेव्हा आपला स्वतःवरचा विश्वास वाढतो. आपण स्वतःच्या नजरेत समाधानी असतो.
ज्याला आजच्या भाषेत हाय सेल्फ एस्टीम म्हणता येईल.
अगदी बरोबर. दुसरं वरदान आहे वरदाता बाबाकडून, म्हणजे परमात्म्याकडून मिळणारे आशीर्वाद. जेव्हा आपलं पात्र स्वच्छ असतं तेव्हा त्यात आशीर्वाद सहज जमा होतात.
आणि तिसरं?
तिसरं वरदान आहे ब्राह्मण परिवाराकडून, म्हणजे या मार्गावर चालणाऱ्या समूहातील अनुभवी व्यक्तींकडून मिळणारे आशीर्वाद. हा एक प्रकारचा सपोर्ट सिस्टम आहे, जिथे एकमेकांच्या सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करणं सोपं जातं.
आणि या सगळ्याचं अंतिम फळ म्हणजे अतींद्रिय सुख.
हो.
अतींद्रिय सुख हा शब्द ऐकायला खूप आध्यात्मिक वाटतो. याला आपण सोप्या भाषेत कसं समजू शकतो?
नक्कीच. बघा, इंद्रियांमधून मिळणारं सुख हे तात्पुरतं असतं आणि ते बाह्य गोष्टींवर अवलंबून असतं.
जसं की चांगलं खाणं किंवा
हो, किंवा चांगलं संगीत ऐकणं. पण अतींद्रिय सुख हे आतून येतं. जसं एखाद्या कलाकाराला आपली कलाकृती पूर्ण झाल्यावर जो आनंद मिळतो किंवा एखाद्या शास्त्रज्ञाला शोध लावल्यावर जे समाधान मिळतं, ते सुख इंद्रियांच्या पलीकडचं असतं. पवित्रतेमुळे मन शांत आणि स्थिर होतं, ज्यामुळे हा आंतरिक आनंदाचा झरा आपोआप वाहू लागतो.
स्रोतामध्ये एक थेट प्रश्न विचारला आहे की आपण स्वतःला मास्टर सर्वशक्तिवान म्हणवतो, पण आपण नेहमीच तसे असतो का? आणि असं दिसतं की बरेच जण या स्थितीत नसतात. यामागे काय कारण असावं असं स्रोत सांगतो?
याचं मूळ कारण पवित्रतेच्या पायामधील कमजोरीमध्ये असल्याचं सांगितलंय. ही कमजोरी चार स्तरांवर असू शकते. पहिला स्तर आहे संकल्पांचा.
मनातल्या विचारांचा.
हो, म्हणजे मनात येणाऱ्या व्यर्थ किंवा नकारात्मक विचारांचा. दुसरा आहे शब्दांचा, म्हणजे आपल्या बोलण्यातून नकळतपणे कोणाला तरी दुःख देणं. तिसरा आहे कर्मांचा, म्हणजे आपल्या कृतींमधील अशुद्ध हेतू. आणि चौथा, जो खूप सूक्ष्म आहे, तो म्हणजे स्वप्नांचा.
अच्छा.
यापैकी कोणत्याही एका स्तरावर जरी छोटीशी कमजोरी असेल तरी मास्टर सर्वशक्तिमान या शक्तिशाली स्थितीचा अनुभव घेता येत नाही.
यावर उपाय म्हणून एक खूप प्रभावी मानसिक तंत्र सांगितलं आहे, फुल स्टॉप लावणे. हे एक एखाद्या आधुनिक कॉग्निटिव्ह टेक्निकसारखं वाटतंय.
अगदी बरोबर. ही एक अत्यंत महत्वाची आणि मानसशास्त्रीय संकल्पना आहे. फुल स्टॉप म्हणजे कोणताही व्यर्थ किंवा नकारात्मक विचार मनात आल्यावर त्याला एका सेकंदात थांबवण्याची क्षमता.
विचारांवर नियंत्रण मिळवण्याची कला.
हो, ही एक प्रकारे विचारांवर नियंत्रण मिळवण्याची कला आहे. हे एखाद्या मानसिक सर्किट ब्रेकरसारखं आहे, जो विचारांचं ओव्हरलोडिंग होण्यापासून वाचवतो.
पण अनेकदा असं होत नाही. लोक कोणत्या प्रकारच्या चुका करतात?
स्रोत याचं खूप सुंदर वर्णन करतो.
फुलस्टॉप लावण्याऐवजी लोक कॉमा म्हणजे स्वल्पविराम लावतात.
म्हणजे विचार पुढे चालू ठेवतात.
हो, विचार थांबवण्याऐवजी त्याला पुढे चालू ठेवतात हे. आणि मग असं झालं आणि त्यांनी तसं म्हटलं. काही जण आश्चर्यचिन्ह लावतात, म्हणजे हे असं कसं झालं, या धक्क्यातच अडकून पडतात. आणि काही जण तर प्रश्नचिन्ह लावतात.
का, कसं, कधी.
अगदी, या प्रश्नांची रांगच लावतात. यामुळे विचारांचं चक्र सुरूच राहतं आणि मनशांती मिळत नाही.
आणि हे तंत्र एवढं महत्वाचं का मानलं आहे?
कारण हे तंत्र अंतमती सो गतीसाठी आवश्यक आहे. म्हणजे आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणी आपले विचार जसे असतील तशीच आपली पुढची स्थिती ठरेल. हा काही फक्त आध्यात्मिक विचार नाही.
खरंय.
मानसशास्त्रही सांगतं की आपल्या आयुष्याच्या शेवटी आपल्या मनात समाधानाची भावना असणं महत्त्वाचं आहे आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आयुष्यभर विचारांना योग्य दिशा देण्याचा सराव केला असेल.
मग ही फुलस्टॉप लावण्याची सवय कशी लावायची? यासाठी काही गृहपाठ दिलाय का?
हो, यासाठी सर्वात आधी स्वतःला सतत आठवण करून द्यावी लागते. इथेच एक सकारात्मक विचार किंवा ॲफर्मेशन खूप उपयोगी पडतं, जसं की मी एका सेकंदात विचारांना फुलस्टॉप लावण्याचा अभ्यास करते.
हे फक्त एक वाक्य नाही, तर स्वतःच्या मनाला दिलेला एक आदेश आहे.
बरोबर. यासोबतच स्रोत आत्मपरीक्षणाचे चार स्तंभ तपासण्यास सांगतो.
कोणते आहेत ते चार स्तंभ?
पहिला आहे वृत्ती. दिवसभरात आपली वृत्ती, आपला दृष्टिकोन शुद्ध आणि सकारात्मक होता का? दुसरा आहे संबंध, संपर्क. यातला मुद्दा आजच्या काळात खूप महत्त्वाचा वाटतो. स्रोत म्हणतो की हा तर असाच आहे किंवा ही कधीच बदलणार नाही असा विचारही नाही आला पाहिजे.
पण हे व्यवहारिकदृष्ट्या खूप कठीण आहे. जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार चुकीचं वागते, तेव्हा तिच्याबद्दल असा विचार न करणं जवळजवळ अशक्य वाटतं. यावर मात कशी करायची याबद्दल काही सूचना आहे का?
हो, इथेच शुभ भावना आणि शुभकामना या संकल्पना कामी येतात. स्रोत आपल्याला व्यक्तीच्या कर्माकडे न पाहता त्याच्या मूळ आत्मिक स्वरूपाकडे पाहायला शिकवतो.
अच्छा.
जरी बाह्यतः कोणी चुकत असेल तरी त्याच्यासाठी चांगली भावना ठेवण्याचा सराव करणं हीच खरी परीक्षा आहे. हे एका दिवसात जमत नाही, हा रोजचा सराव आहे. इथेच मी प्रत्येक आत्म्याप्रती शुभभावना आणि शुभकामना ठेवते हे एफर्मेशन एक व्यावहारिक साधन म्हणतं.
आणि बाकीचे दोन स्तंभ?
तिसरा स्तंभ आहे वाणी आणि चौथा आहे कर्म. आपलं बोलणं आणि वागणं यात शुद्धता आहे का हे तपासायचं.
आणि मला वाटतं हे आत्मपरीक्षण करत असतानाच काही मानसिक सवयी अडथळा ठरत असतील, जसं की सतत दुसऱ्यांबद्दल विचार करणं. स्रोताने यावर काही सांगितलं आहे का?
अगदी बरोबर मुद्दा पकडला तुम्ही. याच सवयींना स्रोत परचिंतन, परदर्शन आणि परमत म्हणतो.
अच्छा, हेच ते तीन अडथळे आहेत.
हो, जे इतरांचं भलं करण्याच्या म्हणजे परउपकारी बनण्याच्या आड येतात. परचिंतन म्हणजे दुसऱ्यांच्या चुकांवर विचार करत बसणं.
परदर्शन म्हणजे दुसऱ्यांमध्ये फक्त दोषच पाहणं आणि परमत म्हणजे स्वतःच्या विवेकाचा वापर न करता दुसऱ्यांच्या मतांवर चालणे.
म्हणजे या तीन सवयी आपली मानसिक ऊर्जा वाया घालवतात.
बरोबर. या तीन पर शब्दांना सोडूनच खऱ्या अर्थाने परोपकारी बनता येतं. इथे मी परचिंतन, परदर्शन आणि परमत यांपासून मुक्त आहे, हे अफर्मेशन स्वतःला मानसिकदृष्ट्या स्वतंत्र करण्याची घोषणा आहे.
पुढे जाऊन स्रोतामध्ये पवित्रतेला व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी आणि सत्यता, रिॲलिटी यासोबतच रॉयल्टी सुद्धा म्हटले आहे. ही संकल्पना खूपच आकर्षक आहे. रॉयल्टी हा खूप मोठा शब्द आहे जो सहसा सत्ता आणि संपत्तीशी जोडला जातो. याचा इथे आध्यात्मिक अर्थ काय आहे?
खरं तर ही रॉयल्टीची कल्पना खूप वेगळी आहे. म्हणजे ही काही भौतिक राजेशाही नाही. आपण याला असं म्हणू शकतो की ही आत्म्याच्या वेगवेगळ्या स्थितीतील मूळ प्रतिष्ठेची किंवा सन्मानाची भावना आहे.
आत्म्याची आंतरिक प्रतिष्ठा.
हो. स्रोत आत्म्याच्या तीन प्रकारच्या रॉयल्टीचा उल्लेख करतो, ज्या पवित्रतेवर आधारित आहेत.
कोणत्या आहेत त्या?
पहिली आहे अनादी रूपातील रॉयल्टी, म्हणजे जेव्हा आत्मा परमात्म्यासोबत आपल्या मूळ स्वरूपात एका तेजस्वी ताऱ्याप्रमाणे असतो, ती त्याची मूळ ओळख आहे. ही एका फाउंडिंग पार्टनरसारखी प्रतिष्ठा आहे. इथेच मी एक तेजस्वी अनावी तारा आहे हे अफर्मेशन आपल्या मूळ ओळखीची आठवण करून देतं. दुसरी रॉयल्टी आहे सतयुगातील. तेव्हा आत्मा देवतेच्या रूपात असतो, ज्याच्या डोक्यावर प्रकाशाचा मुकुट असतो. हा प्रकाशाचा मुकुट म्हणजे शुद्ध आणि शक्तिशाली बुद्धीचं प्रतीक आहे.
आणि तिसरी?
आणि तिसरी रॉयल्टी आहे द्वापर युगातील. तेव्हा त्याच आत्म्याच्या मूर्तींची किंवा चित्रांची पूजा होते. जरी मूळ शक्ती कमी झाली असली तरी त्या आत्म्याच्या पवित्रतेची आठवण लोकांना शांती आणि शक्ती देते. ही पूजनीय असण्याची प्रतिष्ठा आहे.
वा, म्हणजे ही रॉयल्टी जन्माने मिळत नाही, तर शुद्ध कर्मांनी आणि वृत्तीने कमावली जाते. पवित्रता हाच तिचा पाया आहे. तर या सगळ्या चर्चेतून आपण काही ठोस सकारात्मक विचार घेऊ शकतो का, जे रोजच्या जीवनात उपयोगी पडतील?
नक्कीच. ही संपूर्ण चर्चा आपल्याला शक्तिशाली मानसिक चौकट देते. जर आपण यातून काही मुख्य विचार वेगळे काढले तर ते आपल्या रोजच्या सरावासाठी खूप उपयोगी ठरतील.
याची सुरुवात कुठून होते?
याची सुरुवात आपल्या मूळ ओळखीपासून होते. मी एक पवित्र आत्मा आहे. पवित्रता माझा स्वधर्म आहे. हा विचार सर्व गोष्टींचा आधार आहे.
आणि या ओळखीमुळे एक शक्ती जाणवते की नाही?
अगदी. आणि म्हणूनच पुढचा विचार येतो, मी मास्टर सर्व शक्तिवान आहे. ही शक्ती अहंकारातून नाही, तर आत्मिक जाणीवेतून येते. आणि या शक्तीचा एक उद्देश आहे.
मी विश्वपरिवर्तक आहे आणि परिवर्तनाची सुरुवात स्वतःपासून करते.
बरोबर. म्हणजे जगाला बदलण्याआधी स्वतःला बदलणं. याचा अर्थ आपल्या प्रत्येक विचाराची आणि कर्माची जबाबदारी आपली स्वतःची आहे.
हो.
आणि त्यासाठी एक मापदंड दिला आहे,
माझी वृत्ती, वाणी आणि कर्म बाप समान आहेत. म्हणजे प्रत्येक कृती करण्याआधी स्वतःला तपासायचं, अगदी सूक्ष्म स्तरावरही. व्यर्थ संकल्प ही सुद्धा अपवित्रता आहे, मी त्याला समाप्त करतो, हा विचार मनाला स्वच्छ ठेवण्यास मदत करतो.
आणि शेवटी हे सगळं ओझं वाटू नये म्हणून स्रोत आठवण करून देतो की
पवित्रता हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. हा हक्क आपल्याला बंधनमुक्त, जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करण्याची संधी देतो.
आणि या सर्वांचं अंतिम ध्येय आहे संपूर्ण पवित्र आणि योगी बनणे, हेच माझे ध्येय आहे.
हो.
तर आजचा चर्चेचा सार हा आहे की पवित्रता हे बंधन नसून ती एक प्रचंड शक्ती आहे. यातूनच खरं स्वातंत्र्य, सुख आणि एक प्रकारची आध्यात्मिक रॉयल्टी मिळते. यासाठी सतत आत्मपरीक्षण आणि फुलस्टॉप लावण्याचा मानसिक सराव अत्यंत महत्वाचा आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या स्रोतामध्ये बाप समान बनण्यावर खूप भर दिला आहे. प्रत्येक कृती करण्याआधी स्वतःला तपासायला सांगितलं आहे. तर आज दिवसभरात कोणताही संकल्प करण्यापूर्वी किंवा कृती करण्यापूर्वी एक क्षण थांबून हे बाप समान आहे का असा विचार केल्यास आपल्या निर्णयात आणि वागण्यात काय बदल घडू शकतो याचा अनुभव घेऊन पाहण्यासारखा आहे.
ओम शांती.